श्री स्वामी समर्थ. आज आम्ही शिरवळ ह्या गावी आलो होतो आणि बऱ्याच वेळा काय होतं की आम्ही जेव्हा मेंटल हेल्थ केअर सेंटर चालवतो तेव्हा बरेचसे पेशंट जे असतात त्यांच्या पॅरेंट्सला सेंटरपर्यंत आणणं पॉसिबल होत नाही. मग अशा वेळेस आम्हाला तिथे जाऊन त्यांना पिकअप करावं लागतं आणि त्यांच्या पॅरेंट्सची परमिशन्स घेऊन त्यांना घेऊन यावं लागतं, कारण आईवडिलांना बऱ्याच वेळा त्यांची मुलं आवरत नाही आणि सायकेट्रिक इश्यू असल्यामुळे त्यांना मॅनेज करणं आणि सेंटरपर्यंत सोडवणं अशक्य असतं. त्यामुळे बऱ्याच वेळा आणि खूप वर्षापासनं हे जे सेंटर आम्ही चालवतो आहे तर त्यामुळे 90% तर पिकअप करावे लागतात, जाऊन आपल्याला त्यांना घेऊन यावं लागतं. ती सगळी लिगली प्रोसिजर असते, त्यांची कन्सेंट घेणं, पॅरेंट्स समोर पाहिजे आणि पॅरेंट्सची परमिशन्स पाहिजे. म्हणजे जर त्यांचा मुलगा असेल किंवा काहींचे आई वडील असे सायकेट्रिक सिम्पटम जर कोणाकोणाचे वेगवेगळे असेल तर अशा वेळेस आम्ही तिथे जातो. आमचे सायकोलॉजिस्ट पण असतात आणि बराचसा स्टाफ पण असतो. पण आज रविवार असल्यामुळे स्टाफची बरीच सुट्टी आहे. तरी पण मग आता कंडिशनवरती डिपेंड आहे, जर खूप ॲग्रेसिव्ह असेल तर बऱ्याच वेळा डॉक्टर वगैरे पण असतात. आणि आता तसं आमच्या गाडीत जो आहे तसा तो स्टेबल आहे, खूप ॲग्रेसिव्ह नाही आहे. त्यामुळे खूप काही धरपकड असं नाही आहे की बऱ्याच वेळा थोडंसं फोर्सफुली बांधून आणणं किंवा थोडंसं हाताला धरून सपोर्टिव्ह एक सोबत शेजारी बसावा लागतो. पण आता आमच्यासोबत जो आहे तो फार स्टेबल आहे. पण तरी पण तो घरी असे पेशंट म्हणजे त्याचं जे डायग्नोस आहे ते ID with cerebral palsy असं आहे डायग्नोसिस झालेलं त्याचं. आणि त्याचा जो आजार आहे या आजारामध्ये हायपर ॲक्टिव्हिटी, म्हणजे स्वतःचं हायजीन मेंटेन न करणं, त्यानंतर बरेचसे प्रॉब्लेम्स म्हणजे ॲग्रेसिव्ह होणं. ॲग्रेसिव्ह झाल्यानंतर आत्ता आम्ही त्याला जे आणलं ना, त्याने घरी बाजूवाल्यांचा TV फोडला आणि तो आत्ताही आमच्या सेंटरला यायची त्याची चौथी वेळ आहे. कारण TV फोडल्यामुळे साहजिकच आहे त्याच्या पॅरेंट्सला, त्याच्या वडिलांना तो TV भरून द्यायची वेळ आली त्यांच्यावरती. आणि आईला मारतोय, वडिलांना मारतोय. म्हणजे त्याला जो आज तो मुद्दामून करत नाही आहे, त्याला जो आजार आहे, जो डायग्नोज झाला आहे त्याच्याप्रमाणे त्याला जे सिमटम्स येतात, ॲग्रेसिव्ह होऊन एखाद्यावर अटॅक करणं, तशा प्रकारे त्याचे सिमटम्स आहेत. फक्त तो सेंटरला जेव्हा नेलं ना, आता सायकोलॉजिस्ट असतात, डॉक्टर असतात, मेडिसिन चालू असतात, तेव्हा तो स्टेबल आणि एकदम शांत राहतो. आपण जे सांगू तेच तो ऐकत असतो. पण आई वडिलांच्या आत्ता आम्ही बघितलं म्हणजे मी पण कधी जात नाही, पण आज रविवार होता आणि आमचं बरीच कामं होत होती. मग सरांना म्हटलं ठीक आहे, मी पण येते. आणि मी जेव्हा सरांसोबत गेले तर जेंट्स होता, त्यामुळे मी शक्यतो नाही जात, कारण कधी कोण हायपर होईल आपण नाही सांगू शकत. तर अशा वेळेस तिथे गेल्यानंतर एक गोष्ट निदर्शनास आली की ठीक आहे, तो ID with cerebral पाल्सीचा पेशंट आहे, म्हणजे त्याला मी जे सिमटम्स सांगितले, हायपर ॲक्टिव्हिटी वगैरे सगळ्या गोष्टी होतात. पण जर आईवडिलांनी जर एवढं लाडाने सगळ्या गोष्टी केल्या की आम्ही तिथे गेलो आणि मिनिमम आम्ही अर्धा पाऊण तास तिथे थांबलो, थांबल्यानंतर नाही चिकन आणू देत, त्याला खायला घालू देत, मग ते चिकन खायला घातलं, मग लस्सी दिली प्यायला. म्हणजे ठीक आहे, तुम्ही लाड करा, पण जर तुमच्यावर तो हात उचलत असेल तर ते लाड पण तुमचे लिमिटेशन्स पाहिजे. घरातली तुम्ही भाजी भाकरी जे काही असेल ती खायला द्या. थोडंसं तुम्ही स्वतः आई वडील म्हणून, एक पॅरेंट्स म्हणून स्वतः स्ट्रिक्ट राहा. मी त्यांना बोलले, तुम्ही जर एवढं लाड प्यार केलं तर तो तुम्हाला हायपर होऊन मारणार किंवा आजूबाजूला पण इजा करणार. तर आमचे सर थोडंसं माहिती देतील आपल्याला ह्या आजाराविषयी. आणि हा आमचा आहे मेंबर, आत्ता गेलो होतो आणायला. हो की नाही? कैसा आहे तू?
हाँ.
ठीक आहे ना? त्याला बोलता येत नाहीये, स्पीच क्लिअर नाहीये काहीच. त्याला बोललेलं खुणवलेलं कळतं, तर सांगू पण शकतो. आणि त्याला हे लहानपणापासूनच आहे ना सर?
हो.
म्हणजे ID जो आहे तो जन्मताच आहे, बोलणं वगैरे येत नाहीये.
ID लहानपणा.
सर थोडेसे या आजाराविषयी आपल्याला माहिती सांगतील. सर, डायग्नोसचं नाव सांगा तुम्ही.
ID म्हणजेच इंटलेक्च्युअल डिसेबिलिटी, म्हणजे कुठला तरी पार्ट ची डिसेबिलिटी त्याला असतो, तो एक प्रकारचं ते अपंगत्वच असतं. आता जसं की त्याला बोलता येत नाही. आता IDचे लक्षणं म्हटल्यानंतर काय की त्याला बोलता नाही येणं किंवा कुठला तरी शारीरिक पार्ट जो आहे त्याच्यामध्ये डिसेबिलिटी असणं, त्याच्यानंतर त्याचं ॲग्रेसिव्हनेस त्यांच्यामध्ये खूप जास्त बघायला मिळतो, कॉग्निशन खूप कमी असतं, त्यांना समज नसते त्यावर की आपण काय करतोय, कोणाशी बोलतोय किंवा कसं करायला पाहिजे, कसं वागायला पाहिजे याची त्यांना भानच नसतो, जर का सोप्या भाषेत सांगायला गेलं तर. आणि सेरेब्रल पाल्सी हा तर एक चाइल्डहुड आपण त्याला डिसऑर्डर म्हणू शकतो. तो लहानपणापासूनच असतो, ID पण लहानपणापासूनच असतो. त्याच्यामध्ये ब्रेनची प्रॉपर ग्रोथ झालेली नसते, त्यामुळे काय होतं की बेसिकली सेरेब्रल पाल्सी आणि इंटलेक्च्युअल डिसेबिलिटी असा होतो. आता यांचं काय की यांना एकतर मानसिक एक लहानपणापासूनच आजार असतात आणि यांना ट्रीटमेंट जर का बघितली गेली तर कधी कधी अँटीसायकोटिक पण द्यायला लागतात, कधी कधी डिप्रेशन पण त्यांच्यामध्ये बघायला भेटतं. कोणी काय बोललं किंवा कोणी काही रागवलं तर खूपच जास्त मनाला ते घाबरून जातात, जर का सोप्या भाषेमध्ये सांगितलं. सो कधी कधी त्यांना अँटीडिप्रेसंट पण द्यायला लागतात, मूड स्टेबलायझर पण द्यायला लागतात आणि अँटीसायकोटिक पण द्यायला लागतात, त्यांचं ॲग्रेसिव्हनेस आणि ह्या सगळ्या गोष्टी कमी होण्यासाठी. झोप खूप कमी असते या लोकांना, झोपतच नाहीत लिटरली. आता पण त्याचे वडील सांगत होते की तो रात्री 12 वाजता झोपतो आणि 3 वाजता उठून बसतो आणि इतरांना इजा पोचवणं किंवा तोडफोड करणं, ॲग्रेसिव्हपणा करणं, या सगळ्या गोष्टी तो करत होता. त्याचे वडील एक साधारणतः एक आठवड्यापासून माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते आणि आज तर त्यांनी त्याच्या वडिलांना पण मारलं, त्याच्या आईला पण मारलं, त्यांनी कुणाचा तरी TV पण फोडला, बरेच काय काय उद्योग त्याने केले. तर शेवटी मग वडील म्हणले की नाही, तुम्ही काही पण करा आणि आज त्याला घेऊन जा. त्याची येण्याची चौथी वेळ आहे. म्हणजे जेव्हा तो आमच्याकडे येतो, जेव्हा राहतो, तो एकदम व्यवस्थित असतो, काहीच प्रॉब्लेम त्याला येत नाही किंवा दिसत नाही. सायकोलॉजिकल चेंजेस पण जास्त काही प्रमाणात आढळत नाही. म्हणजे आमच्याकडे येतो, म्हणजे जेव्हा आम्ही त्याला ट्रीटमेंट देणं सुरू करतो त्यावेळेस तो एकदम स्टेबल असतो. पण काय होतं, ज्या ज्या वेळेस तो घरी जातो, आता काही मेडिकेशन्स आम्ही ॲडवाईज करतो की तुम्ही या मेडिकेशन्स घरी द्या, पण कधी कधी काय होतं की पॅरेंट्सला कधी कधी कळत नाही किंवा कुठलं मेडिसिन कधी द्यायचं हे कळत नाही. तर मग अशा केसमध्ये काय, तो रिलॅप्स होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. जर का डोस, आता एकदा मागे पण तेच झालं होतं की आम्ही समजून सांगितलं होतं की एक ड्रग होतं, ते द्यायला आम्ही सायकेट्रिस्टने पण नको म्हटलं नाही, मी पण नको म्हटलं होतं की ते ड्रग देऊ नका. पण काय की आम्ही ज्या मेडिसिन प्रिस्क्राईब करतो त्याचं व्यतिरिक्त दुसरं कुठलं तरी मेडिसिन त्याला देणं, जस्ट लाईक तो झोपून जाणार आणि कोणाला काही त्रास देणार नाही. सो या मेडिसिनचे साईड इफेक्ट पण खूप जास्त असतात, त्यामुळे मग त्या केसमध्ये पण तो रिलॅप्स होऊ शकतो. आणि खूप जास्त अतिलाड करतात त्याचे फॅमिली मेंबर्स, त्यामुळे पण तो डिमांडिंग त्याचे सतत वाढत असतात. आता सायकोलॉजिकली जर का बघायला गेलं की तुम्ही जेवढे डिमांड्स पूर्ण करणार तेवढे डिमांडिंग तुमचं जास्त वाढेल. सो अशा केसमध्ये काय आहे की त्याचं शक्यतो जेवढं त्यांनी डिमांडिंग केलं ना, त्या डिमांडिंग सगळ्या पूर्ण न करणं, आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्याच फक्त देणं, बाकी त्याला सांगणं की तू स्वतः करून तू बघ बाबा तुला काय करायचं ते, स्वतः तुझ्या गरजा तू पूर्ण कर, तुला ज्या काही गोष्टी पाहिजे असतील त्या. सो जेवढ्या डिमांड्स तो करणार तेवढ्या डिमांड्स जर का त्यांनी पूर्ण केल्यात तर त्याच्यामध्ये डिमांडिंग पण खूप जास्त त्यांचं वाढतं. तर बेसिकली हा असा एक ID म्हणजेच इंटेलेक्च्युअल डिसेबिलिटी आणि सेरेब्रल पाल्सी असा एक हा त्याला आजार आहे. सो आता आम्ही गेल्यानंतर त्याचं प्रॉपर ट्रीटमेंट जे काही आहे, सायकोथेरपीज असतील, मेडिसिन्स असतील, ते आता आम्ही करणारच आहेत. पण तो आमच्याकडनं गेल्यानंतर तो खूप चांगला होऊन जातो, पण तो रिलॅप्स वारंवार का होतो याचं रिझन काही अजून क्लिअर झालेलं नाही.